नाही देत का सर?
ठीक आहे, ठीक. आजच्या या राज्य रस्ता सुरक्षा अभियान 2025 आणि गणपतराव पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय नांदेड यांच्या विद्यमाने जो कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे की लायसन्ससाठी जो ट्रॅक आपण RTOमध्ये असतो तोच इथे ट्रॅक तुम्ही तयार करून लोकांना म्हणजे एक चांगलं संधी दिलेली आहे की बाबा तुम्ही अशा प्रकारे गाडी चालवली तर तुम्हाला लायसन्स मिळेल. आणि जसं PI साहेबांनी एवढं छान तुम्हाला मार्गदर्शन केले की आपण आपल्या मनाला कुठेतरी समजवलं पाहिजे की बाबा आपण अगोदर नियम पाळले पाहिजे. फक्त लायसन्स मिळालं म्हणजे कशीही गाडी चालवायची असं नाही. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये जेवढे ॲक्सिडेंट झालेले आहेत त्याच्यापैकी 75% ॲक्सिडेंट टू व्हीलरचे आहेत. तर टू व्हीलरचे ॲक्सिडेंट खूप जास्त आहेत आणि त्यामध्ये जर तुम्ही हेल्मेट घातलेलं असलं असतं तर त्याच्यात 80% लोक कमीत कमी वाचले असते. तर हेल्मेट घालणे आणि फोर व्हीलर चालवताना सीट बेल्ट घालणे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि आपण नियम पाळले तरच ॲक्सिडेंट कुठेतरी टाळता येईल. ॲक्सिडेंट झाल्यानंतरची उपाययोजना करून काय उपयोग नाही. आपण लायसन्स कशासाठी काढतो? पोलीस पकडतात, RTO पकडतात म्हणून, बरोबर आहे. हीच एक धारणा असते मनामध्ये. पण त्या लायसन्सचा उपयोग तुम्हाला इन्शुरन्स मिळण्यासाठी पण होतो. तुमच्या फॅमिलीला इन्शुरन्स भेटला तर तुमच्या फॅमिलीचं पुढचं जीवन चांगलं होईल. आणि ॲक्सिडेंटमध्ये सर्वात जास्त प्रमाण 25 ते 35 या वयोगटातलं जास्त आहे. म्हणजे विचार करा, 25 ते 35 या वयोगटातला जर एखादा घरातला करता माणूस गेला तर त्या कुटुंबावर काय बेतत असेल. आपण नियम पाळलं तर कुठेतरी आपल्या कुटुंबाला पण आपण व्यवस्थित सांभाळू शकेल. त्यामुळे मला इथून असं सांगायचं की बाबा फक्त पोलिसांच्या भीतीने किंवा RTOच्या भीतीने तुम्ही नियम कागदपत्र वगैरे सगळे हे करू नका. नियम कुठेतरी आपण स्वतः पाळले पाहिजे हे लक्षात घ्या. एवढं बोलून मी इथं थांबतो. धन्यवाद.